Welcome to mini vlog. तुम्ही तर तो व्लॉग पाहिलाच की आम्ही सगळेजण विठुरायाच्या दर्शनाला गेलो होतो आणि दर्शनाने घरी आलो. त्याच्यानंतर आत्तीमामांच्या पाया वगैरे पडून घेतलं, पण ते काय मी शूट घेतलं नाही कारण खूप जास्त घाई गडबड होती. कारण हे तुम्हाला बघितल्यानंतर समजेलच. सृष्टीवहिनी सांगोला जायला निघाल्या होत्या, तर म्हटलं त्यांची ओटी वगैरे भरून घेतली आणि स्वयंपाकाची गडबड घाई सुरू होती, त्याच्यामुळे मला काही ते सगळं शूट नाही घेता आलं. मग इथं पण आता आपलं घाई गडबडीत mini व्लॉग शूट केला होता आणि तुम्हाला तर माहितीच आहे, गेले आठ दिवस झालं सृष्टीवहिनी माझ्याकडे होत्या सुट्टीला आणि आज तर जाणार आहे, तर असं वाटायला नको त्यांना जाऊ द्यायला, कारण शेवटी तो नको असलेला क्षण आला. कारण आठ दिवस कसे गेले आम्हाला समजलंच नाही. आणि आता यांची जायची घरी धावपळ लगभग सुरू झालेली आहे बघा.
थांबा की, काय झालं? हाय बघितलं कसं मला सोडून चाललंय इकडं. आ बस की आता. हा मग काय, इथं मला पिशवी घेऊन उभा केली हे बघा, आणि इकडे ह्यांचं मिट्टीन झप्पी चालू आहे. बस की आता गाल खाता काय माझा. चला.
आणि इथं मामांच्या पाया पडताना मामा काहीतरी म्हटले, चेष्टा त्यांची चालू होती म्हणून आम्ही हसत होतो. आणि मग ह्यांच्या पाया पडण्यासाठी सृष्टीवहिनी तिथं थांबल्या होत्या, तोपर्यंत वैभवने इकडे गाडी आणली.
डॉक्टर होस तर तुम्ही जायचं नव्हतं आणि तुम्ही चाललाय आता. असता म्हणतो ती मी डॉक्टर होस तर जायचं नाही मामीने. <laughs> होय असता असता
नाही, आजोबांना द्यायचे रे पहिल्यांदा.
तो का तुम्हाला देणार आहे म्हणते.
होय.
असता रुसून बसले आता. नीट धरून बसा बरं का.
दिदा बाय, रडू नका.
आ?
नाही नको.
अगं रुसते कशाला असता? <laughs> बाय करतात ह्यांनी.
भैया या सांगोला.
हा.
आरव मामा यावर का मुक्काम या मामा.
हा. असता रुसली गेली तिकडं. असता बाय कर की मामींला. <laughs> रुसली रुसली बाय.
या बर का. दीदी, बाय.
आणि निघाल्या आता वैभव आणि सृष्टीवहिनी. आणि हो, सृष्टीवहिनी होतं तेव्हाचे आपल्याकडे बरेचसे व्लॉग आणि mini व्लॉग आहेत जे वारीमुळे राहून गेले होते, तर त्या इथून पुढे तुम्हाला पाहायला भेटतील. तर कसा वाटला mini व्लॉग नक्की कमेंट करून सांगा. बाय.